हाय हॅलो नमस्कार, Madhura's Cook and Creation मध्ये तुमचं स्वागत. माझा पहिला व्हिडिओ पहा, म्हणजे वेळामोशाचा. त्यामध्ये गहू आहे दाखवलेला, म्हणजे पूजा मी वेळामोशाची तिथंच केली होती. आणि आता बघा हा गहू असा वाळलेला आहे. म्हणजे आम्हाला अचानकच फोन आला की उद्या मशीन येणार आहे म्हणून, तुमचा नंबर लागला आहे म्हणून. काय म्हणजे मशीनचे नंबर असतात, बऱ्याच शेतकऱ्यांनी नंबर लावले होते हार हार्वेस्टर मशीनसाठी. मग आमचा आमचा याला टाईम लागला, त्यात परत ही यात्रा भिजवण्यासाठी पाऊस मध्ये बराच पाऊस झाला, त्याच्यामुळे मग आम्हाला थांबावं लागलं गहू करण्यासाठी, कारण जरा थोडं शेत पण वाळावं लागलं आणि मग त्यामुळे थांबावं लागलं. त्याच्यानंतर ह्या नंबर यायला उशीर. मग त्याच्यानंतर आम्ही त्या दिवशी म्हणजे हा व्हिडिओ टाकायला मला उशीर झाला आहे, पंधरा वीस दिवस झाले गहू करून. आणि मग आम्हाला सांगितल्यानंतर आम्ही गेलो मग शेतामध्ये गहू करायच्या दिवशी. असे लेकरं एन्जॉय करतात ज्या दिवशी शे शेतात यायचं असतं त्या दिवशी. हे बघा कसे हरभरा काढायला लागले. तर अजून हरभरा पण नव्हता काढलेला. म्हणजे स ह्यावेळेस जरा थोडंसं सर्व पीक लावायला ते उशीरच झाला, लेट झाला होता. गहू पण काढायला उशीर, म्हणजे आत्तापर्यंत गहू व्हायला पाहिजे होता, पण आमचा सोयाबीनचं काढलं, म्हणजे एक पीक झालं की दुसरं पीक लगेच हे होतं, मग ते सोयाबीन निघायला उशीर लागला, त्याच्यामुळे मग सोयाबीनचं सर्व झाल्याशिवाय मग परत गहू लावायला पण टाईम लागला. मग गहू नंतर लावला होता, त्यामुळे थोडासा ह्यावर्षी गहू काढायला ते लेट झालेलं आहे. आता मशीनची वाट पाहत बसलो आम्ही. त्याच्यात मग तोपर्यंत म्हणलं शेतात सगळीकडे चक्कर मारून यावी, कारण बऱ्याच आंब्याच्या झाडाला तवळ आलेलं आहे. मग कुठल्या आंब्याला आंबे लागलेत का, केवढे झालेत, म्हणजे बऱ्याच दिवसांनी येतो ना शेतात, त्यामुळे मग सगळीकडे जाऊन यावं लागतं. बघा सागाच्या झाडाचे पूर्ण पानं आता गळून पडलेत. आता उन्हाळ्याचं असंच होते ना, पूर्ण सागाचे पानं परत पालवी फुटेल पावसाळ्याच्या सुरुवातीला, म्हणजे पाऊस सुरू झाला की त्याला पालवी फुटेल. आता सर्व पानं झडून गेलेत सगळे. मग आम्ही सर्व आंब्याचे बघायला होतं आता काय काय आंबे छोटे आहेत खूपच, आणि काय काय आंबेला तौर लवकर लागला होता, ते आंबे खूप मोठे झालेले आहेत. ज्या आंब्याला म्हणजे आमच्याकडे एक असा आंबा आहे त्या तो अर्धा किलोचा आंबा एवढ्या वजनाचा होतो, म्हणजे पूर्ण पिकायला पिकायच्या टायमापर्यंत तेवढा आंबा वजनाला असतो. आणि तो कच्चा असताना त्याच्या सालीसहित जरी खाल्ला तर खूप गोड लागतो. तुम्हाला मी दाखवते नंतर केवढा आंबा आहे तो, मोठा, खूप मोठा आंबा आहे वजनाला, अर्धा किलोचा एक आंबा. त्यामुळे ते झाड पूर्ण वाकून जातं आणि त्याच झाडाला खूप आंबे लागतात. अक्षरशः जमिनीला फांद्या लागलेले असतात. आता त्याच आंब्याला लवकर तोर लागला होता, त्यामुळे बऱ्यापैकी थोडे मोठे झालेत त्याचे आंबे. आणि तो खूप मोठा होतो, त्याच्यामुळे तो पीक लवकर पण त्याला पाड लागत नाही. जून म्हणजे मेच्या शेवटी शेवटी जूनच्या सुरुवातीला त्याला तो पाड लागतो. आणि हा हा पहा आंबा आहे, तो अजून छोटा आहे, तुम्हाला नंतर दाखवते मोठा झालेला, खूप मोठा होत आहे. आणि मग काय होतं आहे, आम्ही तिथं नसतो, त्याच्यामुळे शक्यतो आम्हाला त्या आंब्याचे जास्त आंबे मिळत नाहीत. मग आम्ही ज्यावेळेस असं मध्ये आधी जातो त्यावेळेस कच्चेच तोडून आणतो, म्हणजे निदान म्हणजे सर्वांना वाटतो आम्ही की तो निदान कच्चा तर खाण्यात येईल म्हणून. फक्त दोन तीनच झाड आहेत त्या मोठ्या आंब्याचे, त्याच्यामुळे आम्ही त्याचे कोय पण लावायचा प्रयत्न केला, पण काय होतं आहे, आम्ही आणलेला असतो जरा लवकर, त्याला पाड लागायच्या आधी, त्याच्यामुळे ती कोय पण परिपक्व झालेली नसती, त्यामुळे नाही उगवून येत. आम्ही बऱ्याचदा प्रयत्न केला आणि ज्यावेळेस पूर्ण होईल तोपर्यंत आम्हाला आंबे भेटतच नाहीत, त्यामुळे ते परिपक्व होईपर्यंत म्हणजे आम्हाला भेटतच नाही, ती लावायलाच मिळत नाही तो आंबा. खूप छान आहे आंबा. बऱ्याच जणांनी म्हणजे सांगे वा म्हणजे सगळ्यांनी सांगितले की त्याचे रोपं तयार करा, आम्हाला रोपं द्या, पण नाही करता येत. म्हणजे अजूनपर्यंत तरी त्याची कोय परिपक्व हो झाली आणि तो आंबा आम्हाला मिळाला असं नाही झालेलं. खूप गोड आंबा आहे तो, कच्चासुद्धा खूप गोड लागतो. असे बाकीचे आहेत मग केशर आहे, सर्व प्रकारचे आंबे लावलेले आहेत. दोन दोन तीन नारळाचे झाडे आहेत, चार पाच लिंबू लिंबूचे. गेले म्हणजे गेल्या व्हिडिओमध्ये मी टाकले पाहा टाकलेलं आहे, ते पहा तुम्ही की कोणते कोणते झाडे आहेत. शेततळे आहेत दोन, खूप छान. आता हार्वेस्टरची मशीन आली होती आणि चालू केलं गहू काढायला. जास्त काही टाईम लागत नाही, खूप फास्ट झालं. आणि काय होते, ज्यावेळेस आपण मजूर लावतो, म्हणजे गेल्या वर्षी आम्हाला हार्वेस्टर मिळालं नव्हतं, नंबरच लागला नाही आमचा, आणि तोपर्यंत मग गहू पण काढायला आला होता. आणि मग मध्ये थोडंसं ह्या दिवसात यात्रा भिजवण्यासाठी तो पाऊस तर असतो, त्याच्यामुळे मग पावसाच्या भीतीने मग आम्ही मजूर लावूनच गहू काढून घेतला होता. मग ते गहू कापताना तर नीट कापत नाहीत किंवा काढताना पण पूर्ण मातीसहित काढला. आणि गेल्या वर्षी गव्हात इतका म्हणजे इतके मातीचे खडे आले होते की निवडताना खूप त्रास झाला. त्यामुळे मग ह्या वर्षी वाटच पाहिली. आणि त्यात परत मध्ये पाऊस आल्यामुळे थोडंसं थांबावंच लागलं, वलं असल्यामुळे, गहू पण थोडा वला झाल्यामुळे मग थोडं वाळूच दिलं. आणि नंतर मग ज्यावेळेस नंबर आमचा आला त्यावेळेस दुपारी आलं, एक दीड दोन तासात तर झाला आमचा गहू काढून. आणि ख खरंच हार्वेस्टरची आमच्या मशीनने खूप छान गहू काढला जातो, म्हणजे मुळा काढला जात नाही तर कापूनच निघ काढला जातो. हार्वेस्टरने काय होतं, वेळ वाचला जातो आणि स्वच्छ पण गहू येतो, म्हणजे त्यात माती नाही येत. आणि जो त्याचा कचरा जो असतो किंवा गव्हाचं जे कापून किंवा ते गहू त्या लोंब्यातनं काढला जातो तो सर्व परत शेतातच टाकला जातो, म्हणजे त्याच्यानंतर आपल्याला खत म्हणून पण उपयोग होतो. अशा प्रकारे परत नांगरल्यानंतर जे खालचं आहे ते निघलं जातं मुळा ते. अशा प्रकारे आमचा गहू करून झाला. त्याच्यानंतर आम्ही आमच्या म्हणजे गावचं खंडोबाचं मंदिर आहे, जागृत मंदिर आहे, त्या मंदिरात पाया पडायला गेलो. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.